नमस्कार मित्रांनो, Trackinedutech या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षकांच्या जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदल्यांची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या बदल्यांसाठी बदली पोर्टलवर शिक्षकांच्या माहितीचे अद्ययावतीकरण आणि पडताळणी करण्यासाठी पोर्टलवर दिनांक 2 मार्च 2025 ते 9 मार्च 2025 या कालावधीत सुरू होणार आहे. तरी आपण सर्व शिक्षकांनी आपल्या प्रोफाईलवरील सर्व माहिती पाहून प्रोफाईल अपडेट करून घेण्याच्या सूचना आपणास प्राप्त झालेल्या आहेत. आणि हे प्रोफाईल अपडेट कसं करायचं आणि त्यासंबंधी कोणती काळजी घ्यायची यासंबंधी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर Trackinedutech या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक मित्रांपर्यंत पोहोचवा. मी आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक शेअर करणार आहे, त्यावर क्लिक करून आपण या ठिकाणी यायचं आहे. सर्वप्रथम इथे मी क्रोम ब्राउझर ओपन करून घेत आहे. शेजारील स्क्रीनवर जी स्क्रीन आपणासमोर दिसत आहे अशी स्क्रीन आपल्या मोबाईलवर दिसण्यासाठी, म्हणजे ही सर्व माहिती आपल्या मोबाईलवर देखील आपण भरू शकता. ही माहिती भरण्यासाठी शेजारील दिसत असलेल्या स्क्रीनवर गेल्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी जे तीन डॉट्स आहेत या तीन डॉट्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जो डेस्कटॉप नावाचा ऑप्शन आहे या ठिकाणी छोटा चेकबॉक्स आहे, त्या चेकबॉक्सला आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे आणि जसा आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरची स्क्रीन दिसत आहे त्या प्रमाणे आपल्याला या ठिकाणी स्क्रीन दिसणार आहे. तर क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक वेबसाईट टाकायची आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्या लिंकला क्लिक करून आपण जायचं आहे किंवा आपण गुगलवर ott.mahardd असं सर्च टाईप करायचं आहे आणि सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर आपणासमोर ttmsmahardd.com असा एक पहिला रिझल्ट येईल, त्या पहिल्या रिझल्टला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपणासमोर टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचं एक पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आपणास ही माहिती इंग्लिश, मराठी या दोन्ही फॉर्मॅट्समध्ये भरता येणार आहे. जर आपण मराठीला क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी मराठीमध्ये सर्व माहिती दिसायला लागेल. आपण जर इंग्लिशला क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी इंग्लिशमध्ये ही माहिती दिसण्यास सुरुवात होईल. तर आपण या ठिकाणी आपला जो शालार्थमध्ये किंवा आपल्या जो यापूर्वीच्या बदल्यांसाठी TTMS पोर्टलवर जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरने या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि संपूर्ण मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सेंड OTP नावाचा ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. तर या सेंड OTPला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला साधारणतः 10 मिनिटांचा वेळ आपल्याला हा OTP टाकण्यासाठी येणार आहे आणि हा OTP अचूक टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर कॅप्चा इमेज भरून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कॅप्चा इमेज ॲक्युरेट भरायची आहे. जर ती चुकली तर आपल्याला या ठिकाणी लॉग इन होणार नाही, फेल होईल. त्यामुळे योग्य कॅप्चा इमेज भरायची आहे. या पद्धतीनं आपल्याला टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीमचा डॅशबोर्ड दिसायला लागेल आणि या ठिकाणी जी करंट स्टेज आहे जी आपल्याला दिसत आहे, या ठिकाणी हा जो डॅशबोर्डचा ऑप्शन आहे या ठिकाणी याची जी करंट स्टेज आहे या ठिकाणी आपल्याला action, start date, end date आणि त्याचं स्टेटस या ठिकाणी दिसणार आहे. CO आणि EO यांनी अपडेट केलेल्या जो टीचर डाटा आहे तो 1/3 ते 9/3पर्यंत भरायचा आहे. त्याची ॲक्शन इन प्रोसेस असंच त्याचं स्टेटस आहे. आणि CO यांनी जी माहिती आहे, जी डिफिकल्टी एरियाची जी लिस्ट आहे ती या ठिकाणी ॲक्शन कंप्लीट झालेली आहे. त्याची जी स्टार्ट डेट होती ती 1/3 ते 2/3 पर्यंत होती आणि आत्ताच आपल्याला या ठिकाणी teacher submit profile to BO हे करण्यासाठी 2 मार्च ते 9 मार्चपर्यंत ही ॲक्शन इन प्रोसेस आहे. ही तारीखेपर्यंत आपल्याला आपलं प्रोफाईल अपडेट करून घ्यायचं आहे. आता त्यासाठी आपल्याला या ठिकाणी जो उजव्या कोपऱ्याला, सॉरी डाव्या कोपऱ्या, आता आपल्याला या ठिकाणी हा जो डाव्या कोपऱ्याला प्रोफाईल नावाचा जो ऑप्शन आहे या प्रोफाईलच्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव दिसेल, आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी दिसायला लागेल. आणि या ठिकाणी your profile is pending with yourself, म्हणजे आपल्याला आपलं प्रोफाईल पेंडिंगमध्ये दिसत आहे. ते आता या ठिकाणी सुरुवातीला पर्सनल डिटेल्स आलेले आहे. आपण शालार्थशी कनेक्टेड ही सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे आणि आपलं संपूर्ण इथे पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, date of birth, gender, mobile number, Aadhaar number, PAN number, email ID, Shalarth ID आणि मॅरिटल स्टेटस या पद्धतीनं आपली सर्व माहिती या ठिकाणी आपण भरून घेतलेली आहे आणि ती अचूक आहे याची आपल्याला पडताळणी करून घ्यायची आहे. या माहितीमध्ये दुरुस्ती असल्यास आपल्याला आपल्या BOशी संपर्क करून घ्यायचा आहे. पुढील या ठिकाणी जो उजव्या कोपऱ्याला नेक्स्ट नावाचा टॅब आहे किंवा मराठीत जर माहिती पाहत असाल तर पुढे जा असं या ठिकाणी दिलेलं असेल. या नेक्स्टला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आपली एम्प्लॉयमेंट डिटेल्स या ठिकाणी दिसेल. या डिटेल्समध्ये आपण सर्वात पहिला मुद्दा या ठिकाणी पाहतोय, date of appointment in ZP, म्हणजे आपली जिल्हा परिषदमध्ये सेवेत आल्याची तारीख म्हणजे नोकरीला लागल्याची तारीख या ठिकाणी असणार आहे. यानंतर इथे आपली कास्ट कॅटेगरी असणार आहे आणि आपली जी अपॉइंटमेंट कॅटेगरीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आपली कास्ट कॅटेगरी जी आहे ती अचूक आहे का पाहून घ्या. जर या ठिकाणी आपली कास्ट व्यतिरिक्त इतर कास्टमधून आपली अपॉइंटमेंट झाली असेल तर तीसुद्धा या ठिकाणी योग्य आली आहे का हे पाहून घ्या. जर या ठिकाणी अचूक बिनचूक चुकीचं असेल तर या ठिकाणच्या उजव्या कोपऱ्यामध्ये हा जो ग्रीन रंगाचा टिक केलेला आहे बरोबरचा, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणावरून अचूक कॅटेगरी या ठिकाणी आपण निवडून घेऊ शकतो. परंतु आता या ठिकाणी आपली अचूक असेल तर याला परत डबल क्लिक म्हणजे हे राईट ग्रीनचमध्ये ठेवायचं आहे. आता या ठिकाणी करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट दिलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जर समजा आपण आंतरजिल्हा बदलीने आलेलो असाल तर आपली करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट ज्या दिवशी आपली आंतरजिल्हा बदली झाली असेल तर आपल्याला जिल्ह्यात आल्याची तारीख या ठिकाणी ठेवायची आहे. म्हणजेच जे रेग्युलर त्याच जिल्ह्यातली लोकं, त्याच जिल्ह्यातले आपले शिक्षक असतील तर त्यांची तारीख ही जी नोकरीला लागलेली तारीख आहे तीच या ठिकाणी असणार आहे. फक्त हा जो करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेटचा जो ऑप्शन आहे इथे ज्यांची आंतरजिल्हा बदलीनं जिल्हा परिषदमधली बदली झालेली आहे त्यांनी जिल्ह्यात रुजू झाल्याची, जिल्ह्यात आल्याची तारीख आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जर ही चुकीची असल्यास आपल्याला या ठिकाणी पुन्हा जो राईट ग्रीनमधला राईट क्लिकचा जो टॅब आहे याला क्लिक करायचा आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे कॅलेंडरचं ऑप्शन येईल आणि या कॅलेंडरच्या ऑप्शनमधून आपल्याला आपली अचूक जी तारीख असेल ती भरून आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपली तारीख बरोबर आलेली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी कोणताही बदल करणार नाही. ज्यांची बदल असेल त्यांनीच या ठिकाणी हे बदल करायचा आहे. यानंतर आपलं UDISE code of current school, आपण सध्या ज्या शाळेत कार्यरत आहात त्या शाळेचा UDISE number या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जर तो चुकीचा असेल तर त्यालाही या राईटला क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर करंट स्कूल जॉईनिंग डेट, आता इथे सुद्धा जी आपली या ठिकाणी आता माझी आंतरजिल्हा बदली झाल्या असल्या कारणाने माझी जी शाळेत जॉईनिंग डेट आहे ती प्रत्यक्षात वेगळी आहे, परंतु आपल्याला या करंट स्कूल जॉईनिंग डेटमध्ये आपण जिल्ह्यात हजर झाल्याची दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. प्रत्यक्ष दिनांक आपली जरी आपल्याला प्रत्यक्ष शाळेत रुजू दिनांक आपला आदेश जरी वेगळ्या तारखेचा असला तरी आपल्याला या ठिकाणी जिल्ह्यात हजर झाल्याची तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपला करंट टीचर टाईप दिलेला आहे, जर तोही बरोबर असेल किंवा आपण आपला टीचर टाईप या ठिकाणी ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट किंवा आपण हेडमास्टर असाल तर त्या पद्धतीने आपला टीचर टाईप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यानंतर टीचिंग सबटायटल याला आपल्याला काहीच करायचं नाही, हा NH ठेवायचा आहे. इथे समजा आपण जे जर या ठिकाणावरून ग्रॅज्युएट टीचर निवडलं तर कोणत्या विषयाशी निगडीत आपण तो आपला विषय आहे तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर टीचिंग मीडियम या ठिकाणी दिलेलं आहे, ते आपलं मराठी आलेलं आहे. ज्या मीडियमची आपली शाळा असेल त्या पद्धतीनं आपलं या ठिकाणी टीचिंग मीडियम निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपली लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी झाली असेल म्हणजेच काय, इथे जर एखाद्याची जे संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मधून ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांच्यासाठीचा हा मुद्दा आहे. म्हणजे इथे काय आहे, आपण जी मागील वेळेस इथे जी लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी या ठिकाणी जे NA दिलेलं आहे, इथे जर आपण मागील वर्षी म्हणजे तुम्ही शेवटच्या वर्षी जी तुमची बदली झालेली आहे ती कोणत्या संवर्गातून झालेली आहे, तुम्ही संवर्ग 1 मधून झाला आहे, 2 मधून झाला आहे, त्या प्रकारचा कॅटेगरी टाईप इथे आपल्याला येणार आहे. आता माझी आंतरजिल्हा बदली झाल्यामुळे इथे not applicable असं आलेलं आहे. ज्यांचा बदल असेल त्यांच्यासाठी इथे केडर 1, केडर 2, एन्टायटल इलिजिबल आणि NA आणि जनरल अशा पद्धतीचे टॅब या ठिकाणी दिलेले आहेत. तर योग्य तो तुम्ही मागील वर्षी जी ट्रान्सफर कॅटेगरी तुमची शेवटची बदली कोणत्या संवर्गातून झाली तो या ठिकाणी निवडायचा आहे. आणि लास्ट ट्रान्सफर टाईप या टाईपमध्ये आता माझी इंटर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे माझी आंतरजिल्हा बदली झालेली आहे म्हणून मला इंटर डिस्ट्रिक्ट दिसते. परंतु ज्यांची जिल्हांतर्गत झाली असेल त्यांची या ठिकाणी इंट्रा डिस्ट्रिक्ट असे या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत. ज्या प्रकार आपल्याला लागू असेल तो प्रकार योग्य पद्धतीनं चेकअप करून घ्यायचा आहे. आणि शेवटचा जो ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे करंट एरिया जॉईनिंग डेट, इथे सुद्धा आपण प्रत्यक्ष जिल्ह्यात हजर झाल्याची दिनांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. हे आंतरजिल्हा बदलीवाल्यांसाठी आहे. आणि ज्यांची रेग्युलर बदली आहे, ज्यांची रेग्युलर शाळेमध्ये त्या एरिया जॉईनिंग डेट आहे ती या ठिकाणी असणार आहे. आणि मागील 10 वर्षामध्ये आपण सस्पेंड आहे की नाही ही येस नो टाईप माहिती या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, माहितीमध्ये जर आपण बदल केला असल्यास, आपण जी दुरुस्ती केलेली असेल त्या दुरुस्ती असलेल्या दुरुस्तीचा योग्य जो पुरावा आहे तो आपल्याला सादर करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे या बदली माहिती प्रपत्राचा जो दुरुस्तीचा जो फॉर्म असेल किंवा तो जो माहिती दिली असेल तो या ठिकाणी आपल्याला असे या पद्धतीनं हा फॉर्मॅट आपल्याला जमा करायचा आहे. जी दुरुस्ती असेल त्याचा योग्य पुरावा आपल्याला सादर करावा लागणार आहे आणि ही दुरुस्ती आपल्या तालुका स्तरावर किंवा केंद्र स्तरावर एकत्रित करून आपल्याला द्यायची आहे. परंतु ही माहिती या ठिकाणी महत्त्वाची आहे. जी दुरुस्ती आपण करणार आहात त्या दुरुस्ती केलेल्या माहितीचा पुरावा आपल्याला सादर करावा लागणार आहे. आणि ही जी माहिती आहे ही आपण बदली पात्र जरी नसाल तरीसुद्धा आपल्याला आपलं प्रोफाईल चेक करून घ्यायचं आहे आणि ही संपूर्ण माहिती आपली बरोबर आहे याची खात्री करून या आपलं बदली पात्र नसेल तरीसुद्धा आपलं प्रोफाईल या ठिकाणी आपण सबमिट करून घ्यायचं आहे. ही सर्व माहिती एकदा खात्री करून पाहायची आहे, चेक करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असल्यास नेक्स्ट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या या संपूर्ण माहितीचा प्रिव्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. हा प्रिव्ह्यू आपल्याला आपल्याकडं ठेवायचं असेल तर या ठिकाणी हे जे डाउनलोड your profile नावाचा हा जो डाउनलोडचा जो टॅब दिसतोय, हा खाली बाण दिसतोय, याला आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जी माहिती सबमिट करणार आहात त्याची एक PDF file आपल्याला या अशा प्रकारे दिसणार आहे. म्हणजे आपण काय माहिती भरली ते आपल्याला समजून जाईल. आणि ही सर्व माहिती आपण पुन्हा एकदा व्यवस्थित पाहायची आहे, बरोबर आहे की नाही. आणि या ठिकाणी हा सबमिट नावाचा ऑप्शन कालपर्यंत आपल्याला दिसत नव्हता, तो आज दिसायला लागलेला आहे. आणि इथे सबमिट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला पुन्हा आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावर एक OTP जाणार आहे. तो OTP जाण्यासाठी आपल्याला ह्या सेंड OTP यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. हा OTP टाकण्यासाठी सुद्धा आपल्याला 10 मिनिटांचा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. OTP आल्यानंतर तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असा मोठा ग्रीन कलरचा टॅब येऊन जाईल. ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येऊन जाईल. याचाच अर्थ असा की आपली ही जी माहिती आहे ती your profile is pending with your BO असं आपल्याला दिसायला लागेल. म्हणजेच आपली माहिती BO यांच्याकडे व्हेरिफिकेशनसाठी आपण पाठवलेली आहे. आता जर आपण पुन्हा डॅशबोर्डवर आलो आणि या ठिकाणी प्रोफाईल जर चेक केलं तर आपली ही संपूर्ण माहिती या पद्धतीनं पुन्हा आपल्याला दिसायला लागेल आणि आपला जो सबमिटचा टॅब होता तो या ठिकाणी गेलेला आहे आणि आपली ही माहिती BO यांच्याकडे गेलेली आहे. बाकीचे या ठिकाणी जे एरियाज ऑफ डिफिकल्टीज या ठिकाणी लिस्ट पब्लिश केलेली आहे, ही लिस्ट आपण या ठिकाणी शाळेचा UDISE number टाकून पाहू शकता आणि इतर ह्या टॅबविषयी माहिती आहे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आपलं जे मुख्य काम होतं की आपलं जे प्रोफाईल आहे ते कसं व्हेरीफाय करायचं, सबमिट कसं करायचं, ते या पद्धतीनं करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.